नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95 धारकांच्या पेन्शन मध्ये एवढ्या रुपयांची वाढ, पहा नवीन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून EPS-95 पेन्शनधारकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असताना आता अखेर त्यांच्यासाठी आशेचा किरण दिसू लागला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच पेन्शनधारकांच्या प्रतिनिधीसोबत झालेल्या बैठकीत त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर EPS-95 योजनेची सध्या स्थिती आणि भविष्यातील संभाव्य बदलांचा आढावा घेणे महत्त्वाचे ठरेल. योजनेची पार्श्वभूमी आणि महत्त्व अगोदर बघू मित्रांनो. 1995 मध्ये सुरू करण्यात आलेली कर्मचारी पेन्शन योजना ही खाजगी क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही नियमित योगदान देतात. कर्मचारी आपल्या मूळ पगाराच्या 12% रक्कम EPF मध्ये जमा करतो, तर नियोक्त्याच्या 12% योगदानापैकी 8.33% रक्कम EPS मध्ये आणि 3.67 EPF मध्ये जमा होते. सध्याची आव्हाने आणि मागण्या काय आहेत पहा मित्रांनो. वर्तमान परिस्थितीत EPS-95 पेन्शनधारक अनेक समस्यांना सामोरे जात आहेत. महागाईच्या वाढत्या दरामुळे सध्याची किमान पेन्शन रक्कम 1000 अपुरी पडत आहे. त्यामुळे पेन्शनधारकांकडून पुढील प्रमुख मागण्या करण्यात येत आहेत. पहिली मागणी आहे किमान मासिक पेन्शन ही 7500 पर्यंत वाढवणे. दुसरी मागणी आहे महागाई भत्ता लागू करणे. तिसरी मागणी आहे पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे. यावर सरकारची भूमिका आणि नवीन पावले काय आहेत पहा मित्रांनो. केंद्र सरकारने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. 10 जानेवारी 2025 रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी EPS-95 पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. येत्या 2025-26च्या अर्थसंकल्पात या मागण्यांचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. डिजिटल क्रांतीचे पाऊल CPPS. मित्रांनो, EPFO ने 1 जानेवारी 2025 पासून केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम म्हणजे CPPS कार्यान्वित केली आहे. या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे होणार आहेत. त्यामध्ये फायदे आहेत, देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे, पेन्शन पेमेंट ऑर्डर हस्तांतरणाची गरज नसणे, त्यानंतर पेमेंट प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेळेची बचत आणि सुलभ व्यवहार. पेन्शन गणना पद्धत कशी आहे पहा मित्रांनो.
EPS-95 अंतर्गत पेन्शनची गणना एका विशिष्ट सूत्रानुसार केली जाते. पेन्शन बरोबर पेन्शन पात्र वेतन गुणिला पेन्शन योग्य सेवा भागीला 70. या सूत्रात पेन्शन पात्र पगार हा मागील 12 महिन्यांच्या सरासरी मूळ पगार कमाल रुपये 15,000 आणि पेन्शन पात्र सेवा ही EPS मधील योगदानाची वर्ष म्हणजे कमाल 35 वर्ष विचारात घेतली जातात. योजनेचे व्यापक फायदे काय पहा मित्रांनो. EPS-95 योजना केवळ निवृत्ती वेतनापुरतीच मर्यादित नाही. या योजनेत इतरही महत्त्वपूर्ण लाभ समाविष्ट आहेत. यामध्ये अपंगत्व निवृत्ती वेतन, विधवा विधूर पेन्शन, मुलांसाठी पेन्शन, नामनिर्देशितांसाठी पेन्शन. पेन्शनवाढीच्या मागणीसमोर काही महत्त्वाची आव्हाने आहेत. सर्वात मोठे आव्हान म्हणजे आर्थिक भार, तसेच EPFOची आर्थिक स्थिरता राखणे आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांवर होणारा परिणाम यांचा विचार करणे आवश्यक आहे. मात्र या आव्हानावर मात करत योजनेत पुढील सुधारणा अपेक्षित आहे. पहिली आहे किमान पेन्शनमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ, डिजिटल पेमेंट प्रणालीचा अधिक विस्तार, पेन्शन फंड गुंतवणुकीच्या धोरणात बदल आणि नवीन सुविधांचा समावेश. EPS-95 pension योजना ही लाखो पेन्शनधारकांच्या जीवनाशी निगडीत आहे. सरकारने या योजनेत सुधारणा करण्याची दाखवलेली तयारी ही निश्चितच स्वागतार्ह आहे. डिजिटल माध्यमांचा वापर आणि प्रशासकीय सुधारणांमुळे योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल. मात्र पेन्शन वाढीची मागणी हे एक आर्थिक आव्हान असले तरी वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ते टाळता येणार नाही, अशी आशेची बातमी आपल्या EPS-95 पेन्शनधारकांसाठी आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.